काय याची अजून एक म्हणजे प्रशासन तर दोषी आहेच आहे, प्रशासनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याचे सी एस आर फंड बंद झाले पाहिजे, त्याचं ऑडिट केलं गेलं पाहिजे, या प्रशा या रुग्णालयाचं प्रशासन सरकारने ताब्यात घेतलं पाहिजे, हे सगळं खरं आहे. पण या राजकीय आणि प्रशासकीय बाजू बघत असतानाच एक सामाजिक आर्थिक बाजू फार महत्त्वाची आहे. ती सामाजिक आर्थिक बाजू अशी आहे की राजकारणामध्ये जो इथला युवा वर्ग जो या सगळ्या पुढाऱ्यांच्या मागे धावत असतो, त्या युवा वर्गाची आर्थिक परिस्थिती काय आहे, या आर्थिक परिस्थितीचा कधी विचार केला जाईल का? काय हे आमदार अमित गोरखेंना शक्य नव्हते का की अमित गोरखेंनी तातडीने ते दहा लाख रुपये भरावे? एक मिनिटासाठी आपण असं गृहीत धरू की अमित गोरखे त्यावेळेला पुण्यामध्ये नव्हते, ते कुठेतरी बाहेर होते. आपण असंही गृहीत धरू की कुणीही सदा सर्व काळ एवढी कॅश आपल्यासोबत घेऊन फिरत नाही. पण काय अमित गोरखेसारख्या आमदार असणाऱ्या माणसाला हे अशक्य होतं का की त्यांनी कुठल्या तरी एक दोन माणसांना फोन करावेत आणि जा आणि तातडीने माझ्या शब्दावर ही कॅश भरा, हे करू शकले नसते का? ते निश्चित करू शकले असते, त्यांना ते जमलं असतं. पण मग तरीही त्यांनी हे का केलं नाही? आणि जर नेते कार्यकर्त्यांकडे लक्ष देत नसतील तर कार्यकर्त्यांनी यापासून का धडा घेऊ नये की जर माझा नेता, ज्या नेत्यासाठी मी माझं घर दार बायको लेकरं या सगळ्यांचे प्रॉब्लेम सोडून त्यांच्या मागे फिरतो आणि ते जर माझ्या कुटुंबाकडे लक्ष देत नसतील तर माझ्या कुटुंबाला मी वाऱ्यावर सोडून असं फिरावं का? मी माझ्या कुटुंबाकडे लक्ष दिलं पाहिजे ना. याचा अर्थ मी पीडित कुटुंबाला दोष देते असं नाही. या एका घटनेवरून संपूर्ण राजकारणामध्ये जे वावरणारे जे सगळे लोक आहेत, संपूर्ण राजकारणामध्ये नेत्यांच्या पाठीपाठी फिरणारे जे लोक आहेत, मी नेत्याचा निकटवर्ती आहे, मी पी ए आहे, मी पी एस आहे, मी मी त्यांचा राईट हँड आहे, मी त्यांचा लेफ्ट हँड आहे, असं म्हणत वावरणारे जे लोक आहेत ते लोक यातनं एक धडा घेतील का? प्रश्न गंभीर आहे, परंतु याचं उत्तर शोधलंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात.